ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खाजगी सावकारकीच्या विळख्यातून सुटका कधी? मिरजेमध्ये आत्महत्येचे वाढते सत्र. महानकार्य न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. मिरज शहर आणि ग्रामीण भागात खाजगी सावकारकीने पुन्हा एकदा डोकं वर काढलं आहे. अवास्तव व्याजदराने कर्ज देणारे सावकार नागरिकांचे शोषण करत असून या सावकारांच्या दडपणामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. नुकतीच वड्डी येथे एका महिलेने सावकारी कर्जाच्या विळख्यात सापडून आत्महत्या केल्याची घटना घडली असून आत्महत्येपूर्वी लिहून ठेवलेलं पत्र तिच्या हातात सापडलं आहे. या घटनेने पुन्हा एकदा पोलीस प्रशासन व गृह विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
गेल्या काही महिन्यांपासून खाजगी सावकाराविरुद्ध नागरिकांच्या तक्रारी वाढत असून देखील पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केल्याचं दिसून येत नाही. किती सावकारी प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल झालेत, किती प्रकरणांमध्ये कारवाई झाली, याबाबतची माहिती अद्यापही अस्पष्ट आहे. अनेक वेळा नागरिक तक्रार करण्यास पुढे येत नाहीत, कारण त्यांना सूड भावनेची भीती वाटते. खाजगी सावकार कर्ज दिल्यानंतर मूळ रकमांच्या अनेक पटीने व्याज आकारतात आणि परतफेडीच्या वेळेस मानसिक छळ, दमदाटी याचा वापर करतात. त्यामुळे कर्ज घेणाऱ्यांवर मोठे मानसिक दडपण निर्माण होतं. या छळामुळे आत्महत्या कराव्या लागणाऱ्या घटना घडत आहेत. या पार्श्वभूमीवर गृह विभागाने खाजगी सावकाराविरुद्ध कडक पावले उचलणं अत्यंत आवश्यक आहे. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मिरज शहर व ग्रामीण भागात सुरू असलेल्या सावकारी प्रकरणांची गंभीर दखल घ्यावी, तसेच त्वरित कारवाईला प्रारंभ करावा, अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. सरकार आणि पोलिसांनी वेळेत पावले उचलली नाहीत तर आणखीन किती बळी खाजगी सावकारांच्या जाळ्यात अडकतील याची कल्पनाही भयावह आहे. त्यामुळे प्रशासनाने या मुद्द्याकडे गांभीर्यानं पाहून कठोर कारवाई करावी, हीच जनतेची अपेक्षा आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.